त्या त्यांच्या थांबण्याच्या काही लोक काम करतात, त्यानंतर तुम्ही काय सांगा?
महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे, कारण वंचित बहुजन आघाडीची ताकद या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनतेला दिसून येत आहे आणि एवढ्या एवढ्या मोठ्या प्रकारामध्ये बाळासाहेब आंबेडकर हे मोठ्या जनसमुदाय आपल्या सभेमध्ये दिसत आहे, जनतेला दिसत आहे, तरी महाविकास आघाडीची वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा नाही देत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला दोन जागेवर समाधान मानावं लागत आहे, अशी अशी भूमिका महाविकास आघाडीची आहे. पण जर स्वबळावर सध्या बाळासाहेब आंबेडकर हे जर लढले तर अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा तरी कमीत कमी बाळासाहेब हे जिंकू शकतात. तरी वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक महाविकास आघाडीने हे जागा द्यावे आणि त्याचमध्ये बीजेपीला महाराष्ट्रातून हटवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे, बस एवढंच बोलतो.
prakashambedkar यांची जी ताकद दिसत आहे पूर्ण महाराष्ट्रात, तरी वंचित महाविकास आघाडी जाणीवपूर्वक बाळासाहेबांना का डावलत आहे, काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेब आंबेडकरांना जे महाविकास आघाडीमध्ये काही असे नेते आहेत की जे बाळासाहेबांना नेहमीच डावलतात. आता दोन हजार एकोणीस मध्ये बाळासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्राच्या जनतेला ताकद दिसून आली, तरी यावेळेस तरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला जर बीजेपीला हरवायचं असेल तर जास्तीत जास्त संख्येने महाविकास आघाडीने हे वंचित बहुजन आघाडीला सामील करून घ्यावे.